कोणाला घेता येईल आणि यासाठी आपल्याला कशा प्रकारे अर्ज करावा लागणार आहे आणि या योजनेचा लाभ सहावा हप्ता आपल्याला कधी भेटणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघावा अशी माझी विनंती आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. नमो शेतकरी योजना सहावा इन्स्टॉलमेंट डेट. नमो शेतकरी योजना सहावा हप्ता कधी येणार, तारीख आणि वेळ जाहीर झालेली आहे. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारने चालू केलेली योजना आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अनेक शेतकरी या योजनेच्या पुढील हप्त्याची वाट पाहत आहे. या लेखात नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख, पात्रता, लाभ, स्टेटस कसे बघायचे आणि अर्ज प्रक्रिया याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे काय? ही योजना म्हणजे महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली PM किसान सन्मान निधी योजनेसारखीच आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये एवढे अनुदान दिले जाते, जे 3 हप्त्यामध्ये 2,000 प्रति हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा केले जाते. नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्याची इन्स्टॉलमेंटची तारीख ही ठरलेली आहे, ते आपल्याला 31 मार्चच्या अगोदर पण मिळू शकते. सहावा हप्ता कधी जमा होईल याबद्दल अपडेट मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी अधिकृत वेबसाईटची माहिती तपासावी. तर नमो शेतकरी योजना सहावा हप्ता इन्स्टॉलमेंटची डेट, एलिजिबिलिटी आणि क्रायटेरिया काय आहे, म्हणजे हा सहावा हप्ता कोणाला भेटणार आहे आणि त्यासाठी तुमची कोणती पात्रता पूर्ण झालेली पाहिजे तेव्हा हा सहावा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर पोहोचेल. तर त्यासाठी जी पात्रतेचे निकष आहेत ते आपण बघू. तर अर्जदार हा महाराष्ट्राचा शेतकरी असावा, शेतकऱ्याचे नाव सातबारा उतार्यावर असावे आणि बँक खाते आधारशी लिंक असावे. मोबाईल नंबर आणि बँक खाते तुमच्या आधारशी लिंक आहे व नाही हे तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही चेक करा. जर नसेल तर तुमचा सहावा हप्ता जमा होणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी योजनेसाठी अर्ज केला आहे आणि सर्व कागदपत्रे वैध आहेत त्यांनाच पुढील हप्ता मिळणार आहे. अपात्र शेतकरी कोणते आहे? ज्यांचे नाव शेतजमिनीच्या कागदपत्रामध्ये नाही, शासनाच्या इतर योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात अनुदान घेतलेले शेतकरी आणि Sarkarinokari करणाऱ्या किंवा इतर मोठे उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही.
जर तुम्हाला तुमच्या खात्यात हा हप्ता जमा झाला आहे किंवा नाही हे तपासायचे असेल तर तुम्हाला ही वेबसाईट आहे बघा, https nsmny.mahait.org या वेबसाईटवर जाऊन चेक करावं लागेल. तेव्हा तुम्हाला समजेल की तुमच्या खात्यात पैसे आलेले आहे किंवा नाही. नमो शेतकरी निधी स्टेटसचा हा पर्याय निवडा आणि तुमचा आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक टाका. आणि चौथा स्टेप काय आहे, तर हा हप्ता जमा झाला आहे का त्याची स्थिती तपासा. असे चार प्रकारचे टॅब आहे, ते तुम्हाला तिथे ऑनलाईन गेले की समजूनच जाईल. नमो शेतकरी योजनेसाठी नवीन अर्ज कसा करायचा? समजा तुम्ही आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतला नाही, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी स्टेप 1 आहे, ही अधिकृत वेबसाईट आहे नमो शेतकरी योजनेची, https nsmny.mahait.org या वेबसाईटवर जा. स्टेप 2, नमो शेतकरी निधी अर्ज करा आणि त्यावर क्लिक करा. स्टेप 3, आधार क्रमांक आणि शेत जमिनीचे कागदपत्र अपलोड करा. स्टेप 4, अर्ज सबमिट करा आणि स्टेटस तपासा. अर्ज तुमचा सक्सेसफुली जमा झाला तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल महत्त्वाचे अपडेट्स. पाचवा हप्ता 5 नोव्हेंबर 2024 रोजी वितरित करण्यात आला. तुम्हाला सर्वांना आला का नाही हे मला कमेंट करून सांगा. सहावा हप्ता 31 मार्चच्या अगोदर तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे आणि नवीन नोंदणी अजूनही सुरू आहे. पात्र शेतकऱ्यांनी लवकरच अर्ज करावा. जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल, तुमचे खाते आधारशी संलग्न असेल, लिंक असेल तर तुम्ही यासाठी नक्की अर्ज करा. तुमचा सातबाऱ्यात नाव असेल तर तुम्ही अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा 31 मार्चच्या अगोदर तुम्हाला भेटून जाईल. तर माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेट सोबत.